नमस्कार, पन्नास दिवस पन्नास टिप्समध्ये आज दिवस पाचवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वॉरेन बफेंची गुंतवणुकीवरील शिकवण. शेअर बाजार हा श्रीमंत होण्यासाठी एक उत्तम साधन आहे, पण चुकीच्या निर्णयामुळे तो काही लोकांना कंगाल देखील बनवू शकतो. आज आपण वॉरेन बफेंच्या गुंतवणुकीवरील महत्त्वाच्या शिकवणीबद्दल जाणून घेणार आहोत. बाजारात यशस्वी होण्यासाठी काय करायला हवं, कोणत्या चुका टाळायला हव्यात, भारतीय गुंतवणूकदारांसाठी याचा अर्थ काय आहे, ही माहिती <clears throat> तुम्हाला शेअर बाजारात यशस्वी होण्याचा मार्ग दाखवेल. चला तर मग पाहूया. बाजार फक्त त्यांचीच मदत करतो जे स्वतःला मदत करतात. वॉरेन बफेट म्हणतात, बाजार हा देवासारखा आहे, तो फक्त स्वतःची मदत करणाऱ्यांनाच मदत करतो, पण तो अज्ञानी लोकांना क्षमा करत नाही. याचा अर्थ असा की ज्ञानाशिवाय बाजारात प्रवेश केलास तर तुमचं नुकसान होऊ शकतं. चुकीच्या गुंतवणुकीमुळे होणारं आर्थिक नुकसान. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये बाजार खूप महाग झाले होते, म्हणून वॉरेन बफे यांनी आपले शेअर्स विकले आणि बाहेर पडले. एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये बाजार कोसळला आणि शेअर स्वस्त मिळू लागले. वॉरेन बफे पुन्हा बाजारात गेले आणि स्वस्तात ते शेअर खरेदी करून अब्जाधीश झाले. पण जे गुंतवणूकदार एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये मार्केटमध्ये राहिले त्यांना एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये मोठे नुकसान सहन करावे लागले. भारतामध्येही असेच काही प्रसंग घडलेले आहेत. दोन हजार आठ मध्ये मार्केट कोसळलं, पण त्यानंतर पुन्हा उसळी घेतली. दोन हजार वीस मध्ये कोरोनामुळे मार्केट खाली गेलं, पण दोन हजार एकवीस बावीस मध्ये मार्केटने नवीन उच्चांक गाठला. बाजारात यशस्वी होण्यासाठी तुम्ही काय करू शकता? आर्थिक शिक्षण घ्या, कधी विकायचं आणि कधी खरेदी करायचं हे शिका. भय आणि लोभावर नियंत्रण ठेवा. दीर्घकालीन गुंतवणुकीवर भर द्या. सर्व गुंतवणूक एका ठिकाणी करू नका, विविधता ठेवा. तर मित्रांनो, शेअर बाजार हा श्रीमंत होण्यासाठी आहे, पण अज्ञान आणि लोभामुळे मोठ्या चुका होऊ शकतात. जर तुम्हाला यशस्वी गुंतवणूकदार व्हायचं असेल तर शिकणं आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.